नमस्कार, कव्हरेज.कॉममध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. उद्या 3 जून महाराष्ट्राचे जे लोकनेते होते गोपीनाथ मुंडे यांचं 3 जून 2014 रोजी दिल्लीमध्ये एका अपघातानं त्यांचं निधन झालं. त्यानंतर उद्या 3 जून आहे, त्यांची 11वी पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीची जी तयारी आहे ती जय्यत कशा प्रकारे करताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात स्टेजची देखील उभारणी केली जाते. त्याचबरोबर मागील ज्या 10 पुण्यतिथी झाल्या त्याच्या तुलनेत जर बघायचं झालं तर ही जी 11वी पुण्यतिथी होते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची, ही अत्यंत मोठ्या प्रमाणात मंडप देखील दिलेला आहे, वॉटरप्रूफ मंडप. त्याचबरोबर मुख्य मंडपाचं जे आकर्षणाचं केंद्र आहे, जे गोपीनाथ मुंडे साहेब यांचे जे जुने फोटो आहेत ते अटल बिहारी वाजपेयींसोबत असोत, त्याचबरोबर लालकृष्ण आडवाणींसोबत नरेंद्र मोदी, त्याचबरोबर नितीन गडकरी यांच्यासोबतच्या काही आठवणी ज्या आहेत त्या फोटोमधून या ठिकाणी दाखवण्यासाठी जे उद्या येणार आहेत मुंडे भक्त महाराष्ट्र राज्यभरातून, त्यांच्यासाठी मंडपाच्या साईडने जे ठेवलेले फोटो आहेत ते एक आकर्षणाचं बिंदू ठरलेला आहे. त्याचबरोबर एकंदरीत जर बघायचं झालं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्टेजची देखील उभारणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर जर वातावरण बिघडलं तर वॉटरप्रूफ मंडपाची देखील या ठिकाणी व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. नक्कीच या ठिकाणी माझ्या मागं जर बघायचं झालं तर रात्रंदिवस या ठिकाणी जे कामगार आहेत ते मंडपा उभारण्यासाठी काम जे आहे ते करत आहेत. नक्कीच या कार्यक्रमाला पुण्यतिथीचे आणखीन कोणी मंत्रिमंडळातील मोठा नेता उपस्थित राहतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचमध्ये 20 ते 30 हजार मुंडे भक्त जे आहेत ते उद्या गोपीनाथ गडावर गोपीनाथ मुंडेंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येणार असल्याचं देखील सांगितलं जातं आहे. तर त्याचबरोबर माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील या पुण्यतिथी कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याचं देखील सांगितलं जातं आहे. परंतु त्यांच्या व्यतिरिक्त मंत्रिमंडळातील कोणता मंत्री उपस्थित राहतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.